Beed जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलनं आपण पाहिली आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सरकारला धारेवर धरत निवडणुकीवर बहिष्काराची भूमिका देखील काहींनी घेतली आहे. एकीकडे हे सगळं सुरू असताना दुसरीकडे सुर्डी गावात मोबाईल टॉवर नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा ठराव देखील त्यांनी केलाय. पाहूयात हा रिपोर्ट.
मोबाईल टॉवरसाठी निवडणुकांवर बहिष्कार. बीडच्या सुर्डीमध्ये ठराव मंजूर. दोन आमदार नावाला, एकही नाही कामाला. सध्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात महत्त्वाचं साधन म्हणजे मोबाईल आहे. या मोबाईलमुळे जग जवळ आलंय. संपर्कासाठी मोबाईलशिवाय पर्याय नाही अशी स्थिती आली आहे. पण नुसता हातात मोबाईल असून उपयोग नाही, तर रेंजही हवी आणि हीच अडचण बीडच्या आष्टी तालुक्यात असणाऱ्या सुर्डी गावात निर्माण झाली आहे. आज तागायत परिसरात एकही टॉवर उभा नाहीये. मोबाईल असूनही रेंज नसल्यानं ग्रामस्थांची अनेक कामं खोळंबली आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. थेट लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा ठराव ग्रामपंचायतीच्या सभेत मंजूर झालाय.
आमच्या गावामध्ये कसल्या प्रकारचे न- नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं आणि शे शेतकऱ्यांचं सर्वच प्रकारच्या कामं होत नाहीत ऑनलाईनचे त्याचे काय, त्यामुळं आमच्या ग्रामसभेने बहिष्कार घेतला होता. त्याचा पाठपुरावा कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, एस पीला, बी एस एन ऑफिसला, पण पाठपुरावा करून अजून आजपर्यंत आम्हाला काही रेंज मिळालेली नाही. प्रत्येक इलेक्शन बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामसभेने घेतलेला आहे.
इंटरनेटच्या जगात मोबाईलशिवाय अनेक कामं अडत असतात. सुर्डी गावात रेंज मिळावी यासाठी मोबाईल टॉवर उभारण्याची सातत्यानं मागणी होतीये. गेल्या वीस वर्षांपासून ग्रामस्थ मागणीचा पाठपुरावा करतायत.
नेटवर्क नसल्यामुळे सध्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन क्लास चालू आहेत. कोरोना काळापासून ऑनलाईन क्लासेस असल्यामुळे ते क्लास जॉईन करता येत नाहीत. तर ऑनलाईनसारख्या सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे, नेटवर्क नसल्यामुळे आम्ही सुर्डी ग्रामपंचायतने निवडणुकीवर येणाऱ्या सर्व लो लोकसभा असतील, विधानसभा असतील किंवा स्थानिक प्रशासनातील जेवढ्या इलेक्शन असतील त्यावर आम्ही सर्व मतांनी बहिष्कार टाकलेला आहे.
गावातील जे लोक कामानिमित्त गावाबाहेर आहेत त्यांना कुटुंबियांशी संपर्क साधताना अडचण येते. गावातल्या एका सैनिकानं याच समस्येवर बोट ठेवलंय.
तर आमच्या गावाला रेंज नसल्यामुळे मी त्यासाठी हा प्रॉब्लेम असल्यामुळे, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे सुर्डी गावातून मी आष्टी तालुक्यामध्ये आष्टीला राहायला आलो आहे. गावामध्ये रेंज नसल्यामुळे मला ही खंतीची बाब वाटते. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी बहिष्कार टाकला आहे.
Ashti मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे विद्यमान आमदार सुरेश धस आहेत. दोघेही सत्ताधारी पक्षातले, मात्र हे दोन आमदार नावाला आणि एकही नाही कामाला अशी चर्चा गावात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी गावात मोबाईलची रेंज येऊन आनंदाचे तरंग उमटणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विनोद जिरेसह bureau report, Saam T V news, Beed.